नमस्कार मित्रांनो, आज शनिवार 3 जानेवारी 2025. आज हळदीचे बाजारभाव काही प्रमाणामध्ये स्थिर आहेत, तर काही बाजार समितीमध्ये थोडे बदल पाहायला मिळालेले आहे. मित्रांनो, पहा सविस्तर माहिती, हळदीला काय मिळत आहे बाजारभाव. मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 1150 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,400 रुपये, सर्वसाधारण दर 15,700 रुपये, तर जास्त दर मिळाला 17,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे लोकल हळदीला 52 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 18,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 20,750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे सांगली या ठिकाणी हळदीला राजापुरी हळदीला 186 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 14,000 रुपये, सर्वसाधारण दर 17,550 रुपये, तर जास्त दर मिळाला 21,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे पुन्हा हिंगोली. आवक आलेली आहे 1050 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,595 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 16,890 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे 60 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,950, सर्वसाधारण दर 15,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 18,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. नांदेडला हळदीला आवक आलेली आहे 1071 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे नांदेड या ठिकाणी 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,295 रुपये, तर जास्तीत जास्त हळदीला दर नांदेडला मिळाला 16,500 रुपये. मित्रांनो, असे दररोजचे भाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.